नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. आपल्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या या महाराष्ट्र शासनाच्या पंच्याहत्तर हजार भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. पण या भरती प्रक्रिये अगोदर एक महत्त्वाची गोष्ट ज्याला अंडर एस्टिमेट करतात विद्यार्थी, ती आहे कागदपत्र कोणकोणती लागतात ही माहिती व्यवस्थित न घेणे. मागच्या वर्षी बरेच असे विद्यार्थी पाहिले मी की ते राखीव वर्गात आहे, कॅटेगरी वर्गात आहे, पण त्यांच्याकडे योग्य कागदपत्र नसल्यामुळे त्यांना जनरल कॅटेगरीमध्ये ओपनमधून त्यांना फॉर्म भरावा लागला आणि मग या मोठ्या अशा संघर्षाला म्हणा किंवा या स्पर्धेला त्यांना सामोरं जावं लागतं. तर आजचा हा व्हिडिओ स्पेसिफिकली तुमच्यासाठी आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ज्या काही संभाव्य भरत्या येणार आहेत त्या भरतीसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याची तयारी तुम्ही अगोदरपासूनच ठेवा. शेवटच्या क्षणी किंवा शेवटच्या देव म्हणजे शेवटच्या वेळेला जर तुम्ही फॉर्म भरण्यासाठी जाणार तर त्या दिवशी वेबसाईट सालाबादाप्रमाणे परंपरेप्रमाणे वेबसाईट ज्या आहेत तर त्या हँग होतात, म्हणून अगोदरच आपली तयारी करून ठेवलेलं चांगलं असतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. यामध्ये अपकमिंग भरत्या कोणकोणत्या आहेत त्या अगोदर पाहूया. बघा, नगर परिषदची आता यावरती मी तीन चार दिवसा अगोदरच व्हिडिओ बनवलेला आहे, नोटिफिकेशन तर आज आलं, मी यावरती अगोदरच व्हिडिओ बनवलेला आहे. नगर परिषद भरती येणार आहे, तीन हजार पदं आहे. यामध्ये जुलै ऑगस्टमध्ये तुम्हाला याची अपेक्षित जाहिरात येणार आहे. तलाठी आहे, महानगरपालिका पोलीस भरती, वन भरती, न्यायविभाग भरती, या सगळं मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. याविषयी मी या व्हिडिओमध्ये जास्त बोलणार नाही, कारण या व्हिडिओचा फोकस आपला फक्त कागदपत्रे कोणकोणते आहेत ते समजून घेणं आहे. जर याविषयी या व्हिडिओविषयी जर तुम्ही आणखी माहिती पाहू इच्छित असाल तर अगोदरचा जो व्हिडिओ तो चेक करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक लावून देईल. ठीक आहे, तर अशा जवळपास पंच्याहत्तर हजार जागा ज्या आहेत तर त्या येणार आहे. मग आता या जागांसाठी आपल्याला कागदपत्र काय काय लागणार आहे, तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे एक email I D, active email I D आणि आधार लिंक मोबाईल नंबर. ठीक आहे, सगळ्यात अगोदर आता फॉर्म भरायचं म्हटल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि रजिस्ट्रेशनसाठी तुमचा ॲक्टिव्ह ईमेल I D असायला पाहिजे. भरपूर मुलं त्यांचे इतके ईमेल I D बनवलेले असतात, त्यांना लक्षात राहत नाही की आपण कोणत्या ईमेल I डीहून केलेला आहे, तर त्यांना तो ईमेल I D लक्षात राहत नाही. आणि कॉन्टॅक्ट नंबर असा पाहिजे की जो तुमचा नंबर आहे तो आधार कार्डला तुमचा लिंक झालेला पाहिजे, कारण ज्यावेळेस तुम्हाला ओ टी पी आणि काही एस एम एस येतील ना तर त्या आधार लिंक नंबरवरच येतील. आता या ठिकाणी मी तुम्हाला तुमचा जर ईमेल I D तयार करायचा असेल तर दोन तीन तुम्हाला मी स्टेप्स किंवा सिम्पल इझी मेथडने तुमचा ईमेल I D लक्षात राहील असा आहे की जो तुमचा मोबाईल नंबर आहे, mobile number at the rate Gmail dot com, असाही टाकू शकता आणि पासवर्ड तुमच्या मनाने तुम्ही व्यवस्थित सिक्युअर ठिकाणी ठेवा, कारण हा व्हिडिओ जर भरपूर लोकांनी पाहिला, तुमच्या मित्राचाही समजा जर चेक करायचा असेल तर तुमचा number at the rate Gmail dot com टाकेल आणि तो तुमचंही कागदपत्र उघडू शकतो. ठीक आहे, पण यामध्ये असं काही ॲड करा की जे युनिक असेल. ठीक आहे, आणि कॉन्टॅक्ट नंबर जो आहे तर तो तुम्हाला काय आधारला तुमचा लिंक असला पाहिजे. ईमेल I डीवरती तुमचं काय ओ टी पी आणि माहितीसाठी ना हा नंबर आवश्यक असतो. Aadhaar link S M S आणि ओ टी पीसाठी जसं मी सांगितलं तुम्हाला तर तो काय असतो, इम्पॉर्टंट असतो. म्हणून तुमचा ईमेल I D जो आहे तर तो ईमेल I D अगोदर तयार ठेवा आणि आधार लिंक कॉन्टॅक्ट नंबर असायला पाहिजे. दुसरं आहे तुमचं आयडेंटिटी प्रूफसाठी महत्त्वाचं तुम्हाला आधार कार्ड असणं आवश्यक आहे. एक्झाम फॉर्म व प्रवेशपत्रासाठी आवश्यक आहे. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरला त्यावेळेस तुमचं हॉल तिकीट तुम्हाला घ्यायचं आहे तर ते तुमचंच आहे का यासाठी देखील तुम्हाला काय आहे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. I mean भारतामध्ये कोणत्याही गोष्टीसाठी तुम्हाला आधार कार्ड हे आवश्यक असतं. नंबर तीन, शैक्षणिक कागदपत्र. आता जे मुलं दहावी बारावी नुकतेच पास झाले असतील किंवा ग्रॅज्युएशन झालेले असतील तर त्यांच्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचं दहावी बारावी ग्रॅज्युएशन डिप्लोमाचं जेही सर्टिफिकेट असेल त्यांचे सगळे कागदपत्र स्कॅनमध्ये आणि झेरॉक्स कॉपीसुद्धा आपल्याकडे एक दोन प्रतीमध्ये राहू द्या. आता फायनल इयरचा रिझल्ट लागतोच, ठीक आहे. फायनल इयरचा जर तुमचा रिझल्ट बाकी असेल तर अशामध्ये तुम्ही वेट करा आणि तसंही पाहता जर गेलं तर तुमचा फायनल इयरचा रिझल्ट लागल्यानंतरच सगळ्या या भरत्या ज्या आहेत तर त्या प्रोसेस होत असते. त्यामुळे फायनल इयरचा सर मी फायनल इयरला आहे तसा काही प्रश्न येणार नाही. तर तुमचे दहावी आणि बारावी आणि डिप्लोमाचे जे कागदपत्र आहेत तर ते स्कॅन करून व्यवस्थित कमी त्याची मेमरी राहिली पाहिजे, तर त्यामध्ये काय करा की सेव्ह करा. नंबर चारला आहे जात प्रमाणपत्र. जसं मी अगोदर सांगितलं की बऱ्याचशा विद्यार्थ्यांकडे कास्ट सर्टिफिकेट आहे पण कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नाही, मग त्यांचा फॉर्म जो आहे तो जनरल कॅटेगरीमध्ये कन्सिडर केला जातो. ठीक आहे, तर caste certificate S C S T O B C E W एससाठी आवश्यक आहे. एस सी एस टी जे बाकीचे आधारभूत घ म्हणजे काय म्हणता येईल की ई डब्ल्यू एस आहे, बॅकवर्ड आधारभूत घटक आहे, तर त्यांच्यासाठी काय आहे की जातीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि महाराष्ट्र सरकारचं काय व्हॅलिडिटीचं काय असायला पाहिजे, प्रमाणपत्र असायला पाहिजे. आता व्हॅलिडिटी म्हणजे काय, कास्ट व्हॅलिडिटी म्हणजे काय, जात प्रमाणपत्र म्हणजे काय की let's say की माझी S C S T caste आहे, ठीक आहे, किंवा ओबीसी आहे, ठीक आहे, तर मी ओबीसी या कॅटेगरीचा या जातीचा आहे की नाही हे माझ्याकडे जे सर्टिफिकेट आहे ते मला मिळणार. ठीक आहे, ते झालं ओबीसी सर्टिफिकेट. पण मला हे जे ओबीसी सर्टिफिकेट मिळालं मिळालं हे खरोखर ओबीसी कॅटेगरीचंच आहे की नाही हे राज्य शासनाकडून मिळणारं सर्टिफिकेट म्हणजे ते जात वैधता प्रमाणपत्र असतं, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट याला म्हणतात. ठीक आहे, एस सी एस टीसाठी आणि काही भरत्यामध्ये हे विचारलं जातं. जर नसेल तुमच्याकडे तर तुमचा फॉर्म जो आहे तर तो जनरल कॅटेगरीमध्ये होतो, जसं मी तुम्हाला सांगतो. याला मिळाला ना वेळ लागतो, कास्ट व्हॅलिडिटीसाठी वेळ लागतो, म्हणून आतापासूनच याची काय करा तयारी सुरू करा. जसं अभ्यासाची तयारी सुरू करतो तशी काय तुम्हाला कागदपत्राची देखील तयारी असायला पाहिजे. मूळ निवासी आणि उत्पन्नाचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट, महाराष्ट्राचा निवासी म्हणून तुम्ही आहेत की नाही, महाराष्ट्राचे रहिवासी आहेत की नाही. ऑफकोर्स आता तुम्ही महाराष्ट्रात राहता म्हणजे रहिवासी आहेच, पण सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर यासाठी तुम्हाला डोमिसाईल म्हणजे रहिवासी आणि इन्कम सर्टिफिकेट, ई डब्ल्यू एससाठी आठ लाखाच्या खाली तुमचं इन्कम असायला पाहिजे, तर हे ई डब्ल्यू एस व शिष्यवृत्तीसाठी किंवा इन्कम सर्टिफिकेट जे आहे तर ते असायलाच पाहिजे. नंबर सात, creamy layer, non creamy layer certificate. आता क्रिमी लेअर म्हणजे काही तुमच्यावरती काही पोलीस केस आहे, क्रिमिनल वगैरे तसं काही नाही आहे. तर क्रिमी लेअर म्हणजे तुम्ही समजा ओबीसीमध्ये आहात, ठीक आहे, ओबीसी कॅटेगरीत आहात, पण तुमचं उत्पन्न जे आहे तर ते आठ लाखाच्या वरती आहे. ठीक आहे, आठ लाखाच्या वरती जर असेल तर तुम्ही नॉन क्रिमी लेअर नाही आहात, तुम्ही क्रीम लेअर आहात. क्रीमी म्हणजे काय की दुधावरती कशी साय येते त्याला क्रीम म्हणतात, राईट. तर क्रीम वर्गातले तुम्ही आहात असा अर्थ होतो आठ लाखाच्या वरती असेल तर, आणि आठ लाखाच्या खाली असाल म्हणून तुम्हाला नॉन क्रिमी लेअर सर्टिफिकेट लागतं, म्हणजे तुमचं आठ लाखाच्या खाली तुमचं उत्पन्न आहे असा त्याचा अर्थ होतो. वार्षिक उत्पन्नाचा पुरावा देखील यासाठी तुम्हाला काय लागतो, आवश्यक असतं. ठीक आहे, तर एक एप्रिल नंतरचाच दाखला असायला या असायला यामध्ये पाहिजे. समजा आता जून जुलै आहे तर मागच्या वर्षीचा हा जो दाखला आहे तर तुम्हाला आता या वर्षी मिळेल उत्पन्नाचा दाखला, राईट, मागच्या वर्षीच असणार आहे. ठीक आहे, तर या सिंपल सिंपल गोष्टी आहे आणि कागदपत्र आहे. आणखी महत्त्वाचा मुद्दा एक फोटो आणि सही, पासपोर्ट साईज फोटो, आणि यामध्ये जनरली तुमचं व्हाईट बॅकग्राऊंड असू द्या. व्हाईट बॅकग्राऊंड याच्यासाठी की बऱ्याचशा फोटोमध्ये काही लाल, निळे, हिरवे, पिवळे असे काही बॅकग्राऊंड असतात. मग बऱ्याच वेळेस काय होतं की तो फोटो जो आहे तर तो स्कॅन होतो आणि स्कॅन जर ब्लॅक अँड व्हाईटमध्ये जर असेल ना तर तो व्यवस्थित होत नाही, मग तुमचा चेहरा व्यवस्थित दिसत नाही. म्हणून शक्य तुम्ही काय करा की फोटो जो आहे तर तो तुमचा ब्लॅक अँड व्हाईट म्हणजे व्हाईट त्याचं बॅकग्राऊंड असायला पाहिजे, फोटो तर ऑफकोर्स कलरफुल असायला पाहिजे. आणि त्याची साईज जी आहे तर ती बऱ्याच वेळेस ना शंभर के बी किंवा थ्री हंड्रेड के बी याच्यापासून जरी करून ठेवा. ठीक आहे, तसेच सहीचा नमुना जो आहे ना तो देखील स्कॅन करून ठेवा व्यवस्थित प्रॉपर तेवढ्या याच्यामध्येच हाय क्वालिटी रिझोल्युशनमध्ये. त्याची सुद्धा काही जी साईज आहे ती हंड्रेड के बी करा. बरेचसे ऑनलाईन टूल्स आहेत की त्यांनी तुम्ही काय करू शकतात की याची साईज जी आहे ती कमू कमी करू शकतात. मुलींना या टेक्निकल ॲस्पेक्ट जे आहेत तर त्या थोड्याशा कळायला आणि क्लिम्झी असू शकतात. अशा वेळेस तुम्ही जे काही आधार सेंटर म्हणा किंवा जे ऑनलाईन फॉर्म भरून देणारे असतात तर त्यांच्याकडून जरी भरून घेतला तरीही चालेल, जातील पन्नास शंभर रुपये, पण आपला फॉर्म योग्यरित्या भरला जाईल याची काळजी घ्या. ठीक आहे, नंतर तुमचा अप अपंग आणि अनुभव असल्याचं सर्टिफिकेट. आता काही काही जे पदं आहेत ना तर त्यामध्ये तुम्हाला काही कामाचा अनुभव आहे की नाही, जसं की तुम्ही काही कंत्राटी गव्हर्नमेंटच्या कुठल्या पोस्टवर काम करतात की नाही. मग कंत्राटीवर करत असाल तर मग तुम्हाला कंटिन्यू घेण्यासाठी जर अनुभवाचं जर सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला प्राधान्य मिळतं. तर त्यावेळेस तुम्हाला अनुभव असल्याचं एक म्हणजे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर ते आवश्यक असतं. जर तुमच्याकडे असेल तर तो तुम्ही काय करा अवश्य त्याचं काय करा फोटो वगैरे काढून ठेवा. अपंग असल्यास त्याचं प्रमाणपत्र, डिसॅबिलिटी असेल वीस टक्के पंचवीस टक्के इयरला असेल, कानाला असेल, बोन्स वगैरे काय काय डिसॅबिलिटी असेल तर त्यासाठी तुम्हाला काय असणार आहे त्याचं सर्टिफिकेट लागणार असणार आहे. भूकंपग्रस्त असू द्या, माजी सैनिक असू द्या किंवा इतर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला जर का म्हणता येईल आरक्षण जर मिळत असेल तर ते कागदपत्रे अप टू डेट प्रामाणिकपणे महाराष्ट्र शासनाने दिलेल्या गाईडनुसार असायला पाहिजे आणि त्याची फोटोकॉपी तुम्हाला काय करायचं आहे सबमिट करायची आहे. इतर ओळखपत्र व स्पेसिफिक डॉक्युमेंट्स, बाकीचेही तुमचे ओळखपत्र आणि काही कागदपत्र जे आहेत तर ते असायला पाहिजे गरज पडल्यास. जसं की तुमचा पॅन कार्ड नंबर, ठीक आहे, पॅन तुमचं पॅन कार्ड असायला पाहिजे, वोटर I D मतदान कार्ड देखील असायला पाहिजे, पासपोर्ट साईज तुमचं यामध्ये कन्सिडर केलं जाऊ शकतं किंवा आणखी ड्रायव्हर लायसन्स कन्सिडर केलं जाऊ शकतं. लर्निंग जर असेल तर लर्निंग ग्राह्य धरलं जाणार नाही, हे जातं. नंतर तुमचं टायपिंगचं सर्टिफिकेट असेल तर तुमचं ते देखील एक ज्या ज्या जसं की लिपिक वगैरे पदासाठी जर असेल तर टायपिंग आवश्यक आहे. हालाकी आता गव्हर्नमेंटचं जे काम आहे त्यामध्ये टायपिंग जवळपास कालबाह्य होत चाललेलं आहे, पण तरीही जर तुम्ही कम्प्युटरवर करत असाल तर ती टायपिंग म्हणजे त्या इन्स्ट्रु इन्स्ट्रुमेंटवरती केलेली तुमची याच्यावर असते आणि कम्प्युटराइज्ड टायपिंग आलेली आहे, त्यामुळे आता हा काही याचा हे नाही आहे. तुमचं एन सी सीचं सर्टिफिकेट असेल स्पेसिफिकली पोलीस भरती म्हणा किंवा केंद्र शासनाचे जी डीचे जे आहेत तर त्यासाठी तुम्हाला याचं सर्टिफिकेट एक मौल्यवान आणि याचं सपोर्ट होऊ शकतं. स्पोर्ट्सचं देखील प्रमाणपत्र तुम्हाला लागू शकतं असेल तुमच्याकडे तर काही पाच टक्का जो कोटा असतो त्या कोट्यासाठी तुम्ही काय करू शकतात, अप्लाय करू शकतात. म्हणजे हे सर्टिफिकेट तुम्हाला असायला पाहिजे. आता हे कागदपत्र कशासाठी असतात की तुमची आयडेंटिटी व्हेरीफाय करण्यासाठी. कारण बऱ्याच वेळेस आता अमोल देशमुख जर असेल, अमोल देशमुख नावाचे पन्नास पोरं जे आहेत तर ते फॉर्म भरू शकतात, राईट. मग कोणाचं आधार कार्ड आहे, कोणाचं पॅन कार्ड आहे, कोण एक एक युनिक I D G आहे तर ती प्रत्येक विद्यार्थ्याची तयार होते. पात्रता आणि कोट्याची खातर जमा केली जाते. आता मी अमोल देशमुख आहे आणि बाकीचे चाळीस अमोल देशमुख आहे, मी स्पोर्ट्समधून भरला तर माझ्याकडे ऑथेंटिक सर्टिफिकेशन काय आहे की मी घरीच काही प्रिंटआउट काढली आणि टाकली, तर त्यासाठी हे ऑथेंटिकेट करण्यासाठी पात्रता झाली किंवा हे कोट्याचे खातर जमा करण्यासाठी कागदपत्र आवश्यक असतात. आणि ऑनलाईन फॉर्म भरताना स्कॅन कॉपी जी आहे तर ते आवश्यक आहे, फोटो कॉपी असायला नको, स्कॅन कॉपी करायला असायला पाहिजे. ठीक आहे, बरेचसे ॲप्लिकेशन आहेत फ्रीमधले की तुम्हाला ते स्कॅन कॉपी करून देतील. संपूर्ण कागदपत्राची यादी एकदा तुम्हाला परत सांगतो मी की तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर असणं आवश्यक आहे, आधार कार्ड आवश्यक आहे, शैक्षणिक प्रमाणपत्र तुमचे जे काय आहे तर ते असायला आवश्यक आहे, जात उत्पन्नाचा आणि निवासाचा दाखला तुमचा असायला पाहिजे, फोटो सही आणि अनुभव जे काही असेल तर ते सगळं तुमचं काय इथे आवश्यक असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने महाराष्ट्रातल्या तुम्ही कोणताही फॉर्म भरा, हेच कागदपत्र तुम्हाला सगळ्या ज्या भरत्या येणार आहेत, तर यासाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आपण या चॅनलवरती विशेष करून इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळावं, तुमचं व्होकॅबलरी असेल, then comprehension असेल आणि तुमचं ग्रामर असेल, हे सिम्पल साध्या कन्सेप्ट आपण अगदी मनोरंजक पद्धतीने पी वाय क्यूसह आपण फ्रीमध्ये मोफतमध्ये करून घेत असतो. या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि आपलं एक ॲप्लिकेशन पण आहे, सगळेच्या सगळे कोर्सेस यामध्ये सध्या काय आहेत, फ्री आहेत. So this is all for this video. I'll see you soon in the next video. Till then, bye bye.